सुपरफास्ट बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी SP न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
प्रभाग क्रमांक 2 मधील रस्त्याच्या काँक्रिटीकरणाच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला असून त्यामुळे प्रभागातील नागरिकांना स्वच्छ आणि सुंदर रस्ते मिळणार असल्याचे सांगितले जाते. मागील काही वर्षामध्ये प्रभाग 2 मध्ये नागरिकांच्या अत्यावश्यक सेवा आणि सुविधांचा अभाव होता. यासाठी या प्रभागातील कर्तव्य दक्ष नगरसेवक लखन चौगुले यांनी अनेक दिवस अथक परिश्रम घेऊन वेळोवेळी पाठपुरावा करून अनेक विकास कामे मार्गी लावलीत. या भागामध्ये पिण्याचे पाणी, पथदिवे आणि रस्त्याची कामे करून घेतलीत. आज या प्रभागातील अनेक रस्त्याचे काँक्रिटीकरणाच्या विकास कामाचा शुभारंभ करण्यात आला आहे. यामुळे या भागातील नागरिकांना अनेक ठिकाणी चांगले आणि स्वच्छ रस्ते मिळणार आहेत. वास्तविक लखन चौगुले हे सत्तेतील विरोधक असल्याने अनेक अडचणीवर मात करत त्यांनी अनेक विकास कामे खेचून आणलेत. मागील काही दिवसामध्ये घरकुलाची अनेक कामे त्यांनी मार्गी लावलीत. त्यामुळे अनेक लोकांना घरे मिळालीत. रस्त्याचे काँक्रिटीकरणाच्या विकास कामाच्या कार्यक्रमासाठी प्रभागातील अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
सुयोग सुपर डिजिटल, भारतातील अग्रगण्य असलेल्या सोनी या ब्रँडचे पंढरपुरातील अधिकृत विक्रेते. आता टीव्ही पाहण्याचा आपला आनंद द्विगुणित करा सोनी ब्राविया सोबत. टीव्ही आणि होम थिएटरची विशाल श्रेणी. आमच्याकडे LED TV, 4K HDR TV, smart TV, full HD Android TV, LED TV आणि त्याचसोबत सोनी ब्रावियाची 2 वर्षाची वॉरंटी मिळेल. तसेच home theatre, pen drive, headphones, mic, Sony Xperia mobile, कॅमेरे यासारख्या इलेक्ट्रॉनिक वस्तूवर 0% व्याजदरावर बजाज फायनान्सकडून लोन सेवा, ते पण कमी कागदपत्रावर. यासारखे गॅजेट्स मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच सुयोग सुपर डिजिटल. आमचा पत्ता सुयोग सुपर डिजिटल, नगरपालिकेसमोर, भादुले चौक, पंढरपूर.